श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांची सगळी चांगली कामे लवकरात लवकर स्वामींच्या कृपेने पूर्ण घेऊन हाती घेतलेले कार्य पूर्णत्वास जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. बघा, पितृपक्ष चालू झालेला आहे आणि या काळामध्ये आपण पितरांसाठी ज्या काही सेवा करतो त्या सेवा ज्या आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचतात. या काळामध्ये जे पितृ जे असतात, आपले जे पूर्वज असतात ते पृथ्वीवर येतात आणि त्यांना आपण जे काही जेवण देतो ते ग्रहण करतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्यातच जर आपण काही सेवेचा जर ॲडिशनल त्यांच्यासाठी केली तर त्यांचा भरभरून आशीर्वाद मिळतो आणि हाती घेतलेले कार्य जे काही ते पटापट पूर्ण होतं. बघा, पितरांचा आशीर्वाद हा खूप महत्त्वाचा असतो, नाहीतर फार मोठे जे आहे ते कार्य जे असतात ते छोट्या छोट्या कारणामुळे जे आहे ते अडतात किंवा आपल्याला संधी येते परंतु तिथपर्यंत पोहोचण्याच्या आधीच ती इतरांना मिळते. अशा काहीतरी अडचणी यायला लागतात आणि आपण जे आहे ते जीवनामध्ये मग हैराण होऊन जातो की असं का बरं होत आहे, मी तर सगळी सेवा करते, देवाला नैवेद्य देणं किंवा महाराजांचे माळ करणं किंवा हे वाचणं ते वाचणं असं आपण म्हणतो, पण कुठं चुकतं. तर बघा, काही वेळा काय होतं, पितरांचे जे आहे ते आशीर्वाद आपल्याला परिपूर्ण मिळतातच असे नाही, काहीतरी चूक आपल्याकडून होते. तर बरेच जण म्हणतात की पितरांना गेल्यानंतर त्यांना भरभरून देण्यापेक्षा जिवंतपणेच आपण त्यांना भरपूर द्यायचं. परंतु बघा, माणूस आहे तो कधीच जे आहे ते खुश नसतो. काहीतरी कारणामुळे ते कधीतरी त्यांना त्रास झाला की लगेच त्यांच्या मन दुखलं जातं. त्यावेळात कधी गैरसमजातून होतं किंवा कधी नकळत दुखवल्या देखील जातं. अशा बऱ्याचशा गोष्टी घडतात आणि त्यावेळा जे आहे ते त्यांच्या अंतःकरणात जे त्रास होतो, मग तो नंतर जे तसंच जर तो त्रास घेऊन जर त्यांचं जे आहे ते निधन झालं तर मग कुठंतरी जे आहे ते आपल्याला आशीर्वाद मिळायचा तर तिथे कुठंतरी आपल्याला जे आहे ते त्रास जाणवायला लागतो आणि हे आपल्याला कळत नाही. आणि हे एकाच पिढीचं नसतं तर तीन पिढ्यांच्या पितरांचा सुद्धा आपल्याला जो असतो तो आशीर्वाद किंवा त्यांचा कोप हे दोन्ही गोष्टी आपल्याला जास्त मिळत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला जे आहे ते मुलींना माहेरचे आणि सासरचे दोन्हीकडचे पितर असतात. मग आपण जोपर्यंत आपल्या सानिध्यात आहे तोपर्यंत त्यांना खुश ठेवू, परंतु आपल्या अगोदरचे जे काही झाले आहेत त्यांच्याबद्दल काय झालं किंवा त्यांचं मन कसं दुखलं किंवा ह्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात आणि नकळतपणे जे आहे ते त्यांचे बघा, त्रास देणं म्हणजेच मन दुखणं नाही, तर काही वेळा काय होतं, ज्या वेळा घरातलं कोणी जातं तर बऱ्याच वेळा काही जणांना तिथी माहिती नसते किंवा त्या ते तिथीनुसार त्यांच्या जे आहे ते पित्र जेवू घालणे ह्या गोष्टी नकळतपणे जर आपल्या हातून नाही झाल्या तरीसुद्धा त्यांचा कोप होतो. त्यावेळा मग मात्र त्यांचे आशीर्वाद न मिळता आपल्याला त्रास जाणवायला लागतो. मग आपले जे आहे ते मोठी मोठी कामे अडायला लागतात, कधी लग्नाच्या याच्यामध्ये त्रास होतो, नोकरीमध्ये त्रास होतो, शिक्षणामध्ये अडथळे निर्माण होतात, अशा गोष्टी होतात आणि आपल्याला कळत नाही. मग अशा वेळा आपण म्हणतो की काय करायचं, काय केलं तर आपण जे आहे ते यातून निघू. तर हा जो काळ आहे तो सगळ्यात चांगल्या संधी चालून आलेला आहे की आपल्या आपल्या पितरांना जे आहे ते आपण खुश करू शकतो. त्यांच्या जे आहे ते पदार्थ आवडीचे करून आपल्याला त्यांना ताट वाढून देऊ शकतो आणि त्यांचे आशीर्वाद आपण मिळवू शकतो. त्याचबरोबर बघा, या काळामध्ये काही जे सेवा जर आपण ॲडिशनल केल्या तर त्यांचे अधिकच आपल्याला आशीर्वाद मिळतील आणि ते आपल्या नेहमी सोबत राहतील. तर बघा याच्यामध्ये जर ज्या तिथीस त्या कोणाचं जर श्राद्ध घालायचं असेल त्या तिथीला जर आपण जव, तीळ, त्याचप्रमाणे हवन केलं, पिंडदान केलं, हिरण्यदान केलं त्यांच्या नावाने किंवा एखाद्या सद्गृहस्थात जर जेव घातलं त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतात. त्याचप्रमाणे आपल्या नित्यसेवेमध्ये पितृस्तुती आहे, म्हणजे पितरांसाठी जे आहे ते स्तुती केलेली आहे त्यांची, त्यांच्या याच्यासाठी आशीर्वादासाठी ती जर आपण हवन केली तर त्याचे सुद्धा खूप मोठे जे आहे ते रिझल्ट आहेत. म्हणजे तुम्ही जर हाती कार्य घेतलं आणि ही पितृस्तुती जर वाचायला घेतली आणि एखादा हाती कार्य घेतलं तर त्यामध्ये नक्कीच तुम्हाला जे आहे ते यश मिळतं. एवढी ही पॉवरफुल सेवा आहे. त्याचबरोबर बाह्यशांती सूक्तसुद्धा तिथे आहे, ते सुद्धा पठण करू शकता आपण. आणि ही अगदी 5 मिनिटाची सेवा आहे. आता ही पितृकाळामध्येच करायची का, तर जर शक्य असेल तुम्हाला तर ती तुम्ही वर्षभर सुद्धा करू शकता. बघा तुमच्याच आयुष्यामध्ये काय फरक पडतोय, तुमचं तुम्हाला जाणवणार आहे. बऱ्याच वेळा असं जे आहे ते काही आपल्याला गोष्टी माहिती नसतात आणि नकळत आपल्या हातून चुका होतात, त्याच चुकांची सुद्धा माफी होऊन आपल्याला आशीर्वाद मिळू शकतो. आणि पितृस्तुतीमध्ये काहीच नाही, छोटीशी सेवा आहे, सगळी माहिती पुस्तकामध्ये दिलेली आहे. त्यासाठी फक्त आपल्याला 2 वस्तू लागतात, एक काळे तीळ आणि थोडंसं तूप आणि एक 2 मिनिटाची सेवा आहे. एकदा तुम्ही सुरुवातीला वाचताना तुम्हाला 5 मिनिटं लागतील, नंतर एकदा ते शब्द तोंडात बसले एक 2 मिनिटात ती सेवा होऊन जाते. फक्त ही सेवा जी आहे ती आपल्याला स्नान केल्यानंतर जे आहे ते लगेचच करायची. देवाची जी आहे ती पूजा त्याच्यानंतर करायची, म्हणजे पितृस्तुती वाचून घ्यायची आणि त्याच्यानंतर हातपाय धुवून घ्यायची आणि परत आपण देवाची पूजा करायची. म्हणजे देवपूजेच्या अगोदर ही जी आहे ती सेवा करायची. ही खूप पॉवरफुल सेवा आहे, नक्की करून बघा आणि अगदी छोटीशी आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं बघा, जर तिथीनुसार एखाद्याला माहिती नसेल की कोणत्या तिथीला करायचं काय नाही, तर त्यांनी जे आहे ते अमावस्येला सुद्धा जे आहे ते पितरांना घास ठेवू शकतो. त्या दिवशी जे आहे ते दुपारी 12 वाजता एका पोळीवर थोडासा भात ठेवायचा आणि त्यावरच थोडंसं तूप टाकायचं आणि 5-7 जे आहे ते 5 किंवा 7 असे तिळाचे दाणे टाकायचे, काळे तिळाचे दाणे. आणि त्यानंतर दक्षिणाकडे तोंड करून बसायचं आणि एक माळ खाली तुम्हाला मी मंत्र देते त्या मंत्राचा करायचा आणि त्यानंतर त्या माळेचा जो स्पर्श आहे ते भातास करायचा. त्यामुळे बघा किती अघोर जरी पित्र असले तरी त्यांना जे आहे ते सद्गती लागते. आता अघोर पित्र म्हणजे काय, तर बऱ्याच वेळा काय होतं की काही जे व्यक्ती असतात त्यांना कसं होतं की ॲक्सिडेंटने वारतात किंवा काहीतरी घातपात होतो, म्हणजे त्यांचा मृत्यू नसला तरी घातपाताने झाल्यानंतर ते पित्र कसे शांत होणार ना. सगळे जर इच्छा पूर्ण नाही झाल्या तर कुठंतरी जे आहे ते मनात घेऊनच ते तसं जातात आणि त्यालाच मग अघोर पित्र म्हणले जातात. ते स्वतः जर खुश नसतील तर ते आपल्या जे आहे ते बाकीच्यांना कसे आशीर्वाद देणार ना. मग ते त्यातून जे आहे ते बाकीच्या राहिलेल्या कुटुंबांना त्रास जाणवायला लागतो, मग त्यांना अघोर पित्र म्हटले जाते. मग अशा पित्रांना सुद्धा यामधून सद्गती लाभते. एवढी पॉवरफुल आहे मंत्र. आणि त्याचा एक माळ करायचा. मंत्र थोडासा मोठा आहे, थोडासा वेळ लागतो, परंतु जर आपल्याला आयुष्यात काही गोष्टी चांगल्या मिळणार असेल तर थोडा वेळ द्यायला काहीच हरकत नाही. आणि एका दिवशी करायचं, ज्या दिवशी तुम्हाला ते श्राद्ध करायचं.
त्याच दिवशी. मग श्राद्ध ज्या दिवशी आहे त्या दिवशी या मंत्राचा एक माळ जप करायचा. जर समजा घरात एखादी स्त्री सवाष्ण स्त्री गेलेली असेल तर तिचे जे आहे ते अविधवा नवमी श्राद्ध घालायचे असतात. आणि ज्या पितरांची तिथीच माहिती नाही, कोणत्या तिथीला करायचं काही नाही, तर त्यांचं जे आहे ते अमावस्ये श्राद्ध घालायचं. तसेच ब्राह्मणास जे आहे ते हिरण्यदान द्यायचं आणि अमावस्या मागायला ज्या काही स्त्री येतात त्यांना सुद्धा शिदादान द्यायचा. म्हणजे यातून सुद्धा पितरांचा आपल्याला जे आहे ते आशीर्वाद मिळतो. बऱ्याच वेळा आपल्याला काय होतं की काही गोष्टी माहिती नसतात आणि कुठं चुकतं हेही कळत नाही आणि छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मोठ्या संधी ज्या आहेत त्या हुलकावणी देतात आपल्याला, आपल्या हातून जातात. ह्याला कारणीभूत जे आहे ते ह्या थोड्याशा छोट्याशा गोष्टी असतात आणि ह्या छोट्याशा सेवेनं जे आहे ते आपलं एवढं मोठं जर कार्य होणार असेल तर नक्कीच करायला पाहिजे. तसेच या काळामध्ये जे आहे ते बघा आपलं शिवमहिमा स्तोत्र किंवा रुद्र हे जे आहे हे जरी केलं आपण तरीसुद्धा पितरांना जे आहे ते सद्गती लागते. कारण ही सेवासुद्धा भगवान शिव जे आहेत हे सुद्धा जे आहे ते पितरांची सेवा जर केली तर प्रसन्न होऊन जे आहे ते आशीर्वाद देतात, पितरांना सद्गती मिळवून देण्यास जे आहे ते मदत करतात. त्यामुळे ही सुद्धा सेवा खूप पॉवरफुल आहे. शक्य झाली तेवढी सेवा या काळामध्ये करायची. म्हणजे जेवढी सेवा आपण करू तेवढी सेवा जी आहे ती पितरांना मिळते आणि त्यांचे आपल्याला फक्त आणि फक्त आशीर्वादच मिळतात. असं नाही की त्यांचा कोप होतो काही नाही, नकळत काही चुका झाल्या तर जे आहे ते थोडासा त्रास जाणवायला लागतो, परंतु त्यावर जर काही उपाय केले तर नक्की त्यांचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळतात. त्यामुळं ह्या सेवा करू शकता. त्याचप्रमाणे भागवत पारायण जे आपल्या केंद्रामध्ये 700 श्लोकी भागवत पारायणाचं एक छोटंसं पुस्तक मिळतं, ते सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. त्याला जास्तीत जास्त 1.5 तास लागू शकतो, 1.5 तासात ते पारायण पूर्ण होतं. त्याचप्रमाणे या काळामध्ये जर आपल्या पितरांच्या नावाने आपण जर अन्नदान करायला चालू केलं, म्हणजे कुठं जर एखाद्या गरजवंतांना आपण जर अन्नदान त्यांच्या नावाने केलं तरीसुद्धा ही खूप मोठी सेवा आहे. कारण जे काही आहे ते पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला हे 15 दिवस मिळतात. त्यामुळे त्यांचा जास्तीत जास्त आपण फायदा करून घ्यायचा आणि भरभरून त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि आपले कार्य जे आहे ते चालू ठेवायचे. परंतु त्यांना कार्यामध्ये ज्यावेळा आपण बाह्यसुप्त शांती जे करतो, स्तोत्राचं पठण करतो, त्यावेळा सुद्धा ते झाल्यानंतर जे आहे तर आपण पितरांना जे ते आशीर्वाद मागायचा की तुमचे आम्हाला आशीर्वाद राहू द्या, आमच्याकडून तुमची सेवा ही नित्य होऊ द्या, त्याचप्रमाणे आमच्या आर्थिक प्रगतीमध्ये असं जे आहे ते वाढ होऊ द्या आणि आमची जी आहे ते देवाची भक्ती करण्याची जी आहे ती त्यामध्ये सुद्धा तुम्ही वाढ होईल अशी आम्हाला आशीर्वाद, आमच्याकडून देवाचं सुद्धा कार्य जास्तीत जास्त व्हावं असा आम्हाला आशीर्वाद मिळू द्या, असे त्यांच्याकडून आशीर्वाद आपण मागून घ्यायचे, त्यांना नमस्कार करायचा. बघा या काळात ज्या काही सेवा आपण करतो त्या पितरांपर्यंत पोहोचतात, त्यामुळे ते चांगले चांगलं कार्य करू शकतात. तर इथे आपण अन्नदान करू शकतो, एखाद्या किंवा कपड्यांचे दान करू शकतो. आणि सगळ्यात जर तुम्हाला एक सोपी जर पद्धत करायची असेल तर बघा, आपल्या केंद्रामध्ये जे आहे ते जनकल्याण योजनेचा फॉर्म असतो. तुमच्या जवळपास जर एखादं केंद्र असेल तर तुम्ही नक्की तिथे जा आणि जनकल्याण योजनेचा फॉर्म भरा. बघा, अन्नदान जरी केलं तरी ते दान हे जे आहे ते योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचलं तर त्याचा जो लाभ आहे तो आपल्याला पुरेपूर मिळतो. आपण दान करून दिला आणि मोकळं झालं असं नाही. दान जर योग्य व्यक्तीपर्यंत मिळालं, ज्यांना गरज आहे तिथपर्यंत मिळालं तर आपल्याला त्या आत्म्यास शांती मिळते आणि तो तृप्त होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतो. त्यामुळे ती एक जर जनकल्याण योजनेचा फॉर्म तुमच्या हातून भरला गेला तर बघा, तुमच्या घरामध्ये जे काही आहे त्या अडचणी कशा हळूहळू दूर व्हायला मदत होतात. तुमची आर्थिक जी आहे ती प्रगती कशी व्हायला लागते तुमचं तुम्हाला जाणवायला लागतं. आता जनकल्याण योजनेचा फॉर्म म्हणजे काय, तर यामध्ये जे आहे ते आपल्या केंद्रामध्ये जे आहे ते फॉर्म भरून घेतला जातो आणि त्यामध्ये आपल्याला आपल्या प्रत्येक व्यक्तीप्रमाणे आपण 1 रुपयापासून इच्छिक आपला रक्कम आपण त्यांना देऊ शकतो. कमीत कमी एक, जास्तीत जास्त तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही देऊ शकता. आणि महिन्याला तेवढी रक्कम आपल्या जे आहे ते बँकेतून गुरुपीठावर जाते. आता गुरुपीठावर ही रक्कम काय होते, तर गुरुपीठावर जे आहे ते मोठं चॅरिटेबल जे हॉस्पिटल होत आहे तिथे आपल्याला जे ते मोफत जे आहे ते सेवा होतात, म्हणजे तिथं उपचार मोफत होतात. त्याचप्रमाणे त्यांना जेवणसुद्धा जे आहे ते मोफत दिलं जातं. मग बघा, तो व्यक्ती जे आहे ते ऑलरेडी दुःखी होऊन तिथं आलेला आहे आणि तिथे जर त्यांची सेवा आपल्या सेवा करण्याचं जर एक आपल्याला जर संधी उपलब्ध झाली तर नक्कीच त्यांचे भरभरून आशीर्वादच आपल्याला मिळतील. कारण ऑलरेडी ते दुःखी झालेले असते आणि त्यातून पैसे खर्च होऊन जर त्यांना अधिक त्रास होऊ शकतो. म्हणून माऊलींनी ही सेवा त्यांच्यासाठी ठेवली की त्यांना त्यांचा जो आहे तो त्रास जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करावा आणि त्यामध्ये आपला सहभाग जर झाला तर नक्कीच त्यांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळतील आणि आपलं जे दान दिलेलं आहे ते सुद्धा अगदी सत्पात्री ठरेल. त्यामुळे नक्की प्रयत्न करा आणि बाकीच्या काही सेवा असतील तर त्यासुद्धा नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. शक्य असेल तेवढा नक्की सेवा तुम्ही जास्तीत जास्त करा आणि भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ.